आता आम्हाला सांगा तुम्ही ऊसाची म्हणजे कटिंग कशा प्रकारे केली जाते, संपूर्ण हे भांडवल तुम्हाला उभं करण्यासाठी खर्च किती आला सगळा?
आणि हे जे आहे आपलं जे आता इन्व्हर्टर आपलं भरत आले बाबा, आपला माल जवळ टाकाय लांब टाकाय हे त्याच आहे.
आपले स्वतःचे वाहनं असले पाहिजे पाठीमागं मशीनच्या, म्हणजे जेणेकरून वाहतूक आणि तोड ही दोन्ही पण आपलीच राहील, अशा पद्धतीचं सेटअप करावं लागते.
हां.
मशीन आली त्यामुळं शेतकऱ्याला जास्त बेजार व्हायची गरज पडन झाली, काही नाही. ऊस टायमावर चालाय त्यांचा.
शेतकऱ्यांना ज्याला ऊस तोडायचा आहे त्याने कमीत कमी 15 दिवस ते एका महिन्यापासून पाणी त्याचं बंद करायला पाहिजे.
डायरेक्ट तोडलं का नाही की लगेच इकडे पडतंय आणि लगेच ते कारखान्याला ट्रान्सफर केले जाते. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ऊसाच्या फडावरती. पाठीमागे बघू शकता ऊस तोडायची मशीन आहे, <coughs> हार्वेस्टर मशीन आहे, शुगरकेन हार्वेस्टर मशीन.
हार्वेस्ट
आणि या मशीनबद्दल पूर्णपणे आपण माहिती जाणून घेणार आहोत. ही मशीन दिवसाला ऊस किती तोडते आणि कशा प्रकारे संपूर्ण काम पार केलं जाते. ह्या ठिकाणी आपल्यासोबत सोयरे आहेत आमचे, ते पूर्णपणे मशीनचं काम चालवतात आणि भाऊ पण आहेत, ते इन्फिटर चालवतात. तर आपल्याला ते पूर्ण माहिती सांगणार आहेत, आपण जाणून घेऊया. 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. तर सोयरे, आपण कधीपासून चालवता मशीन?
माझं तरी हे अंदाज चौथं वर्ष आहे.
हां, 4 वर्ष झाले जवळपास ते मशीन चालवत आहेत.
4 वर्षाचा अनुभव आहे मला मशीनच्या विषयी.
आपली मशीन कोणत्या कंपनीची?
ही आहे न्यू हॉलंड केस कंपनीची.
न्यू हॉलंड केस कंपनीची मशीन आहे. बघू शकता मित्रांनो. अंदाजे या मशीनची किंमत किती आहे?
अंदाजे म्हणजे 90,
एक कोटी समजा जवळपास.
हा 1 कोटी म्हणजे सगळं भांडवल जर म्हटलं तर 1.25 कोटीपर्यंत जातं, इन्व्हर्टर 2 आणि मशीन.
हां, तर संपूर्ण खर्च जवळपास म्हणजे ही मशीन तेवढी 1 कोटीला पडते अंदाजे ना.
हां हां अंदाजे
आणि याच्यासोबत दुसरं काय राहते आपलं?
ह्याच्या म्हणजे इन्व्हर्टर राहतात 2 मशीन म्हणजे ही अलगच राहते.
हां, आणि ते इन्फिटर पाठीमाग बघू शकता मित्रांनो, हे एक आहे आणि ते वाला दोन, त्याची किंमत काय?
हां, ते त्याची किंमत 15-15 लाख रुपये,
15-15 लाख म्हणजे 30 लाख. सर्व सेटअप कितीपर्यंत जाते अंदाजे?
1.25 कोटीपर्यंत जाते.
1.25 कोटीपर्यंत पूर्ण हे सेटअप जाते. तर आता ते आपल्याला आतमधून थोडीफार माहिती देतील कसं आहे काय नाही. मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहोत, बघू शकता मशीनच्या कॅबिनबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ह्या ठिकाणी काय काय आहे. सोयरे, आता एका एका फीचरबद्दल आम्हाला माहिती सांगा.
याच्यात अनेक प्रकारचे आहेत जे म्हणजे तुम्हाला आता एका एका प्रकारे सांगावं लागेल.
हां,
नेमकं म्हणजे आपला इथून ही जी की आहे आपली स्टार्ट करायची बटन, हा ही इथून स्टार्ट करायची आहे.
इथून सुरुवात केली जाते स्टार्टिंग.
इथून नंतर हे झालं की आपल्या नेमकं काय आहे पोझिशन काय नाही बघायचं. सगळं हा अल्टर हे जे आहे लिव्हर आहे, म्हणजे मशीन मागं पुढे करायची आहे.
हे वालं,
हां, त्याच्यानंतर हे जे लिव्हर आहे <clears throat> हे चेन, एलिव्हेटरचे चेन म्हणजे माल पडायचं आपलं.
हे मागली जी चेन आहे ती फिरत येते ना.
हां, ते पाठीमागचं ते चेन.
हां,
त्याच्यानंतर हे जे आहे टॉपर समोरचं, हे म्हणजे आपल्याला कधी वाडे जर छाटायचे असते शेतकऱ्यांचे शेतकरी जर म्हणला बाबा आम्हाला मग एक जर सारखा लेवल जर ऊस असला तर म्हणला आम्हाला वाडे जर हे आहे वाडे छाटायचं पुढचं टॉपरचं.
हे हे समोरच बघू शकता त्यांना ती वाडी छाटल्या जातात वरचे.
हां, आणि हे जे लिव्हर आहे हे म्हणजे सगळं ऑल फंक्शन, म्हणजे इथून स्टार्ट सगळं ऑल फंक्शन फिरतात.
हां.
बेस कटर, डिवायडर हे सगळे टोटल हे ऑल फंक्शन आहे.
सगळे फंक्शन संपूर्ण फिरायला लागते.
हां, आणि याच्यानंतर हे जे आहे बेस कटर चॉपर जे हे दिसतंय, बेस कटर म्हणजे आपला जर एखादा फड जाम असला ऊस तर एखादा बेस कटर म्हणजे जाम मशीन हे होतं तो इथं काटा फिरतो, तर म्हणजे ऑपरेटरला कळतं की बाबा हे बेस कटर आपलं जाम झालेलं आहे, मशीन माग पुढं.
हां.
हे जे चॉपर आहे, चॉपर म्हणजे जिथून आपल्या ऊस काढतो ब्लेड हे टिपरे होतात, हे जे चॉपरचं आहे का, हे जे चॉपर जर पशी जर ऊस काटत नसला जास्त असला तर हे चॉपरचा काटा आपला सांगू शकतो बाबा हा चॉपर जाम झालेले आहेत.
म्हणजे ऊसाची कटिंग होईन गेली की आपल्याला समजून जायचं आहे का नाही?
हां हा हां. याच्यानंतर हे जे आहे लेवल, म्हणजे एखाद्या आता आपण हे करतो लेवल लावायचं आपल्या ऊसात, या ऊसाला किती लेवल आहे, 4 लावायचं 5 लावायचं, म्हणजे जसा बोध आहे सरी तसं या हे लेवल आहे. आणि हे जे आहे हे टॉपर समोरचं खाली वरी करायचं हे समोरचं. आणि हे जो हे आहे हे दोन हे डिवायडरचे, जेवढं आपलं खाली सरीला लावायचे डिवायडर म्हणजे ऊस आतमधला बाहेर हे घ्यायचे, हे दोन डिवायडर जे आहेत. आणि हे जे हाय ऑल हे म्हणजे आपलं कधी आपल्याला मशीन शिफ्टिंग करायची, हे म्हणजे मागाची एलिव्हेटर खाली घ्यायचं आहे. आणि हे जे आहे आपलं जे आता इन्व्हर्टर आपलं भरत आले बाबा, आपला माल जवळ टाकाय लांब टाकाय हे त्याच आहे.
जवळ लांब टाकण्यासाठी बघू शकता.
हां,
आणि म्हणजे याला जवळपास गिर नसतात वाटते ना,
याला गेअर म्हणजे अजिबात नाही, याच्या फक्त
सगळं या फंक्शनवर चालू असते काम.
लिव्हरवर काम आहे याचं.
हे कॅमेऱ्यामध्ये आपल्याला काय दिसते?
हे पाठीमागचं आपला कुठं झाड आहे का कुठं काय माणूस आहे कुठं काय ते आपल्याला हे आपण कॅमेऱ्यात पाहू शकतो.
हां, बघू शकता हा कॅमेरा या ठिकाणी संपूर्ण, आणि वरी पण सिस्टम आहे,
हां, हे आपलं सिस्टीम, हे पंखे लाईटाचे हे म्हणजे हे ACचं आहे, सगळं अनेक प्रकारचे बॅटरीचं डिझेलचं.
याच्यात AC वगैरे अशा प्रकारे ही कॅबिन आहे. आता आम्हाला सांगा तुम्ही ऊसाची म्हणजे कटिंग कशा प्रकारे केली जाते आणि कसा तोडते मशीन ऊस?
हे जे आहेत ऊस एखादा पडेल असा, हे जे हे डिवायडर जे आहे हे एक आतमध्ये डिवायडरमध्ये ऊस घेतो आणि हे जे ऊस आहे हे उलट हे सोयसं फिरतं, हे उलटं फिरतं, म्हणजे हे आत सरीतला ऊस मधात घेतो आणि हे जे दुसऱ्या सरीतला हे ऊस बाहेरच्या सरीतला बाहेर का टाकून देतो.
हां हां. हम्म. हम्म.
तिथून आतमध्ये जातो ऊस, तिथं बेस कटर पाहिजे, तिथं त्या ब्लेड पाहिजे, त्या ब्लेडपासून आतमध्ये रोलर आहेत, त्या रोलरनं ऊस वर जातो, तिथून कटिंग होऊन आतमध्ये त्या फॅनचा तिथं फेर राहतो, ड्रममध्ये पडतो आणि नंतर चेन चालू केल्यानंतर चेन माल
हा, मागं ड्रम मध्ये पडते. हा, चेन डायरेक्ट त्या याच्यामध्ये इन्व्हर्टर मध्ये जाऊन पडते.
हे आपल्या इन्व्हर्टरमध्ये माल पडतो.
त्यात बघितलं आपण, हे इथून कट होत आहे ना, सुरुवातीला इथून मध्ये जाते, मध्ये.
हां हां, बेस कटरपासून इथून आतमध्ये, इथून लगेच इथं हा बेस कटर आहे, बेस कटर वरती रोलर आहेत, फिरत फिरत वरती रोलरवरून
हा, मध्ये गेल्याच्या नंतर हे खाली बघू शकता अशा प्रकारचे पाते आहेत, त्याला कटिंग करण्यासाठी हे कंटिन्यू गोल फिरत असतात आणि त्यांनी कटिंग केले जाते.
हे घ्या, हे रोलर घ्या इथले.
हे रोलर,
हे जे रोलर आहे त्या मोटर आहे, हे फिरत राहतात.
हां,
हां, यानं रोलरनं इथं इथे लगेच इथं कटिंग, इथे चॉपर आहेत,
कटिंग झाल्याच्या नंतर या ड्रम मध्ये येऊन पडते ना.
इथे चॉपर आहेत, इथे चॉपर ब्लेड आहेत.
हां, ह्या चॉपर बघू शकता,
या चॉपर ब्लेड आत इथे येतो,
ते कट होते, या ड्रम मध्ये येऊन पडते आणि ही जे पूर्ण दिसते आपल्याला शिडी, या शिडीच्या मार्फत डायरेक्ट तिकडे जाऊन पडते त्या ह्याच्यामध्ये.
इन्फिल्टरमध्ये माल पडतो.
बरं सोयरे, अंदाजे दिवसाला पूर्ण म्हणजे किती एकर कटिंग करता तुम्ही?
अंदाजे दिवसा हिला होईन तेवढा जास्त फळ असला तेवढं हिला म्हणजे टनेच्या बाबतीत जास्त ऊस काढतो. तरी नाही नाही म्हणजे अंदाजे 100 125 ऊस दिवसाला काढतो.
बरेच जण काय म्हणतात मशीनमुळे घाटा होते, ऊसाचं नुकसान होते, ते तुम्ही काय म्हणता याच्यावर?
अशा अनेक प्रकारचे माणसं राहतात, पण कसं आहे व्यवस्थित पद्धतशीर ऊस एक साईड जर पाडेल असला पद्धतशीर हे गोष्ट काहीच तसं काही निदान नाही, उगं थोडंफार कन्फर्म, कारण शेवटी ही यंत्रणा आहे, थोडंफार तर होणार, पण तेवढं काही नुकसान होत नाही.
हां हां, म्हणजे उभा ऊस असला तर ते सगळं घेऊन टाकते,
काही हां टोटल घेऊन टाकते, काय अडचण नाही,
जास्त पडलेला असल्यावर फक्त थोडंफार होते.
थोडंफार नुकसान होत, जास्त नाही.
हां, कारण ते उचलणं करणं शेवटी मशीन आहे ते.
हां, शेवटी मशीन आहे.
मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत इनफिल्डरचे ड्रायव्हर. भाऊ, आपण किती दिवस झाले ट्रॅक्टर चालवता?
नमस्कार, मला हे तिसरं वर्ष आहे चलितो मी.
हां
आमच्या जवळ चुलत्यानं मशीन घेतली तेव्हापासून मी समजा चालवायला लागलो.
हां, कसं वाटतं तुम्हाला इथे काम करताना?
काय मस्त हसत खेळत मस्त मजा करीत आम्ही मस्त तोडत असतो, शिजवून घालीत असतो.
हां, एक नंबर असं काम चालू राहते त्याचं.
हा
तर मशीन बद्दल काय सांगाल तुम्ही, म्हणजे मनुष्यबळ कमी लागायले का?
हा, आता पाहता की तुम्ही लेबर आपल्याला भेटणार झाले सध्या मशीन, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं कितीतरी शेतकऱ्याच्या मागं दुःख लागले.
हां हां, हो ना,
त्याच्यामुळं मशीन आली, त्यामुळं शेतकऱ्याला जास्त बेजार व्हायची गरज पडन झाली, काही नाही. ऊस टायमावर चालाय त्यांचा.
म्हणजे हां, ऊस वगैरे टायमाला चला, या जास्त काय बेजार व्हायची गरज पडेना, मनुष्यबळ कमी लागायले, कमी माणसामध्ये खूप मोठं काम व्हायले, कारण झटपट सगळं काम केलं जाते मशीनद्वारे. डायरेक्ट तोडलं का नाही की लगेच इकडे पडतंय आणि लगेच ते कारखान्याला ट्रान्सफर केलं जाते. मित्रांनो, तर आता आपल्यासोबत आहेत मशीनचे मालक आणि कशा प्रकारे मशीनचं संपूर्णपणे काम दिवसभर पार पडत असते ते आपल्याला ते या ठिकाणी सांगणार आहेत. तर काका, आम्हाला सांगा, मशीन कंटिन्यू दिवसभर चालते का 24 तास?
हो, दिवसभर 24 तास चालते.
मध्ये गॅप राहतो का नाही?
नाही, सकाळी सकाळी जर जास्त वदाड पडलं तर ती घास घेत नाही, म्हणजे ती मधल्या टाईममध्ये 3 ते 4, 5, 6 पर्यंत सकाळच्या थोडा वेळ जर जास्त वदाड पडलं तर थोडा वेळ बंद ठेवावं लागते.
हां. ऊसावर पाचट पडल्यामुळे ते सांगतात आपल्याला गुंडाळत आहे ना मधल्यामध्ये, त्याच्यामुळे होत नाही.
हां, मध्ये रोलर जाम होतात त्या ह्याच्यामुळे.
तर अंदाजे आपला सीझन किती दिवस चालते?
3 महिन्याचा, 3 ते 4 महिने चालते.
3 ते 4 महिने अंदाजे जवळपास कंटिन्यू चालते.
बरं, मशीनबद्दल शेतकऱ्यांच्या काय अडचणी येतात, म्हणजे कुठं?
अडचणी शेतकऱ्याचे हेच असतात की ऊस ओला असतंय, साईडला कुठंतरी पाण्याचं ते म्हणजे मोटरचं बेंड काढलेलं असतंय, त्याच्यातून पाणी दांडात जाणं, हे ते इकडे तिकडे मधल्या दोनच सऱ्या ओल्या होतात.
हां. हम्म, हम्म. हम्म.
मग ते एकूण तोडत तोडत गेलं की त्या दोनच सऱ्याचा तेवढाच ऊस शेतकऱ्याचा सोडून द्यावा लागते.
राहिल्या जातं या, बरोबर आहे.
हां, ते तेवढाच राहत आहे दोनच सऱ्या, मग तेच त्याच्या अडचणी येतात, मशीन फसती, ट्रॅक्टर फसतात, ह्या अशा काही अडचणी येत असतात.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांना ज्याला ऊस तोडायचा आहे त्याने कमीत कमी 15 दिवस ते एका महिन्यापासून पाणी त्याचं बंद करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून फसणार नाही आणि एकदम व्यवस्थित चांगल्या पद्धतीने कटिंग होती.
हम्म. हां हां, म्हणजे फसत नाही म्हणजे मशीन. बरं, आपल्याला ऊस तोडल्याच्या नंतर जे हे असते इन्कम, म्हणजे मशीन ऊस तोडल्याच्या नंतर त्याचं इन्कम पैसे कुठून येतात तुम्हाला, शेतकऱ्याकडून?
नाही नाही, आपण शेतकऱ्याकडून घेत नाहीत, आपण कारखान्यासोबत करार केलेला असतंय.
हां हां.
ते करार केलेलं असल्यामुळं आपण कारखान्याला जेवढं टनीच गेलं त्याच्या 500 रुपये टन या प्रति टनानं कारखाना आपल्याला हप्त्याच्या हप्त्याला पेमेंट करीत असते.
हम्म, हम्म. तर आता आम्हाला सांगा, संपूर्ण हे भांडवल तुम्हाला उभं करण्यासाठी खर्च किती आला सगळा?
आपण स्वतः घरून कंपनीकडं डाऊन पेमेंट म्हणून आपण कारखान्याकडून घेतली 30 लाख, आपण टाकली 20 लाख, 30 आणि 20 50 झाली आणि बाकीचं 80 लाख रुपयाचं लोन केलं.
हां, 20 लाख टाकले. हम्म. 80 लाख रुपयाचं लोन करून सगळं सेटअप किती पडलं?
म्हणजे हां, म्हणजे पूर्ण मशीन आणि 2 इन्व्हर्टर 1 कोटी 30 लाखाचे आहेत.
हम्म. 1 कोटी 30 लाखाला सगळं सेटअप पडलं. मग तर सगळं हे चालवण्यासाठी तुम्हाला खर्च किती येते दिवस?
महिन्याचा तर एका महिन्याचा म्हणलं तर ऑपरेटर असतात, 6 ऑपरेटर असतात मशीनवर, म्हणजे ती 4 इन्व्हर्टरवर आणि 2 मशीनवर.
हां, एक महिन्याचा सांगा. हम्म. हां,
तर हां, मशीनवरल्या 2 ऑपरेटरला प्रत्येकी 50,000 रुपये महिना असते आणि बाकीचे कोण त्याला 16,000 17,000पर्यंत इन्व्हर्टरवर महिना असतो.
2 मशीनवर राहतात. हम्म. पेमेंट राहते समजा.
हां, तर ते 1-1.5 लाखाच्या आसपास ते खर्च होते एका महिन्याला.
1.5 लाखाच्या जवळपास ड्रायव्हरच्या पेमेंट आपल्याला द्यावं लागतात.
हां, दुसरं काय नाही, आपली स्वतःची वाहनं असली पाहिजे पाठीमागं मशीनच्या, म्हणजे जेणेकरून वाहतूक आणि तोड ही दोन्ही पण आपलीच राहील अशा पद्धतीचं सेटअप करावं लागते.
दुसरं काय सांगता येईल? हां. हम्म. हम्म. बरोबर.
कारण की आपले जवळपास 6 ट्रॅक्टर मशीनच्या पाठीमागं आपले स्वतःचे आहेत आणि मशीनचं सेटअप.
हम्म. म्हणजे ऊस तोडल्याच्या नंतर कारखान्याला जे काही वाहतूक होत असते ते असं सांगतात आपल्याला, जवळचे जर वाहनं असले तर आपल्याला फायदाच पडतोय. बघू शकता, हे वाहतूक करणारे आहेत ऊस कारखान्याला नेऊन टाकणारे ट्रॅक्टर.